यावेळी आपल्यासोबत आहे रमेश मेश्राम, जे आपण शिवसेनाचे नेते, उबाठाचे नेते आहात शिवसेनेचे, आणखीन आदिवासी नेते पण आहात आपण. सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊन नुकताच पुढे विधानसभाचे निवडणुका आहे, तर मला सांगा कशा प्रकारची आपली कार्यपद्धती राहणार, काय काय मुद्दे आहे तुमचे, तुम्ही जनतेसमोर जाणार, त्याबद्दल सांगा.
मी मागील 2019मध्ये जेव्हा बाळूभाऊ खासदार असताना त्यांच्या पत्नी या 2019मध्ये काँग्रेसकडून उभ्या होत्या, संजय देवतळे या जिल्ह्याचे पालकमंत्री, अशा या धुरंधार राजूरकर अशा या धुरंधार व्यक्तीच्या आणि पक्षाच्या विरोधात मी एक साधारण गोंडवाना गणतंत्र पार्टीचा उमेदवार म्हणून मागच्या 2019मध्ये मी निवडणूक लढवली आणि चांगल्यापैकी मतदान घेऊन मी इथून या चौथ्या क्रमांकावर मागच्या वेळेस मी राहिलेलो आहो. त्यानंतर मी माझी शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या मातोश्रीवरती पक्षप्रवेश झाला आणि या भद्रावती वरोरा विधानसभा क्षेत्राचं उपजिल्हा प्रमुख म्हणून माझी पदनियुक्ती करण्यात आली होती. आणि त्यानंतर मी या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे कार्य केलं. शेतकरी असो, आदिवासी समाज असो, अशा संपूर्ण प्रश्नाला अन्याय, अत्याचार, कोणत्याही प्रकारच्या जर कोणाला जर आपत्ती जर आल्यास मी त्यांच्यासाठी आंदोलन केले, विविध प्रकारचे त्यांच्यासाठी मी आपले मोर्चे काढले. आणि या संपूर्ण या 5 वर्षाच्या कालावधीनंतर मी या समोरील 2024पर्यंत 24च्या निवडणुकीमध्ये मी एक आपल्या या शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सुद्धा या 2024मध्ये निवडणूक लढण्यास इच्छुक असून आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीनं मला उमेदवारी मिळावी असा सुद्धा मी त्या पक्षावर दावा केलेला आहे.
त्यातली जी महायुतीचे सरकार आहे, बरेच त्यांनी विविध लोककल्याणकारी योजना त्यांनी राबवत आहे ते, तर त्याचे किती इम्पॅक्ट पडणार आणि तुमच्या जनतेला काय एक आव्हान राहणार, काय तुम्ही बोलणार जनतेला?
आता या भद्रावती वरोरा क्षेत्रामध्ये बघितलं असता तर येथे समाजाच्या वोटिंगनुसार जसं कुणबी समाजाचं वोटिंग आहे, आणि आत्तापर्यंत त्या याच्यामध्ये फक्त कुणबी समाजाचेच म्हणजे येथून आपले आमदार म्हणून निवडून आले, परंतु आज आमचं बी भद्रावती वरोरा क्षेत्रामध्ये आदिवासी समाजाचं बी 30-35 हजार वोटिंग आहे आणि त्याच्यामधून मी बी चांगल्या प्रकारे मतदान मी मागच्या 2019मध्ये घेतलेलं आहे. आता वास्तविक पाहता जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण या मोदीजी विरोधातली लाट आपण बघितलीच असेल, त्या अनुषंगानं संपूर्ण समाज पक्ष एकत्रित येऊन चांगल्या प्रकारे प्रतिभाताई धानोरकरला खासदार म्हणून निवडून दिले आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला चांगल्या प्रकारे सीटा निवडून आलेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगानं आजच्या या घडीला आपण बघितलं असता बीजेपीच्या विरोधात लाट असताना सुद्धा अगर समोर चालून जर धानोरकर घराणं जर हे घराणेशाही चालवित असेल तर त्याच्या विरोधामध्ये बी सुद्धा हे SC असो, ST असो, OBC असो, हा सुद्धा समाज एकत्रित येऊन समोरच्या या 2019मध्ये बहुतांश तर येथून तर अपक्ष आमदार निघण्याची सध्याची कंडिशन म्हणजे परिस्थिती आहे.
जर मी पक्षाने जर माझ्यावर अगर तिकीट दिली आणि जबाबदारी जर दिली का तुम्ही लढा आणि हे जे तिकीट जर दिली तर मी नक्कीच या भद्रावती वरोरा विधानसभा क्षेत्रातून आमदार म्हणून निवडून येईल.
येथील जे मतदार आहेत त्यांना असं वाटतं की परिवर्तन झालं पाहिजे. आणखीन दुसरा विषय असा होता की या व्यतिरिक्त लोकांना असंही वाटतं की इथे जे विकास कार्य जे आहे रखडलेले होते, आता ही जी ताई आली आहे तर आणखीन विकास कार्य वाढणार असं लोकांना वाटतं, त्यावर आपण काय बोलणार?
आज या क्षेत्रामध्ये पुष्कळशा कंपन्या आहेत. भद्रावती वरोरा यमटा असो, हे अरविंदो असो, GMR असो, वर्धा पॉवर असो, मोठमोठ्या कंपन्या आल्या, परंतु आजपर्यंत जेवढे बी लोकप्रतिनिधी निवडून आले त्यांनी बेरोजगाराच्या समस्या ह्या स्थानिक लोकांच्या ज्या बेरोजगारीचा प्रश्न आहे हा सोडविण्यामध्ये त्यांना संपूर्णपणे अपयश आलेला आहे. शेतकऱ्यांचा मुद्दा असो, शेतकऱ्यांचा प्रश्न असो, संपूर्ण आज ह्या संपूर्ण आपल्या या परिसरामध्ये बसतो या संपूर्ण या भद्रावती वरोरा निर्वाचन क्षेत्रातल्या जनतेला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही आहे आणि त्यांना न्याय मिळण्यासाठीच म्हणूनच मी ग्राउंड लेवलवरचा एक कार्यकर्ता म्हणून उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने जर त्यांनी जर तिकीट दिली तर समोर मी भविष्य याच्यामध्ये 2024 मध्ये नक्कीच निवडून येईल.
जे मतदारसंघ जे आहे ते जाती समीकरण आपण बघितलं तर तुम्हाला किती फायदा होऊ शकतं, काय शक्यता आहे, काय संभावना, त्याबद्दल सांगा.
जातीय समीकरण बघितलं असता आपल्या या भद्रावती वरोरा क्षेत्रामध्ये कुणबी समाजाचं चांगलं प्रभुत्व आहे, परंतु आता एकच एक घराणेशाहीला बी सुद्धा आजच्या या मी सर्वे केला त्या सर्वेनुसार घराणेशाहीला बी चांगल्या प्रकारे विरोध होऊन राहिलेला आहे. आणि एक तर संपूर्ण समाजाच्या मागण्या आहे, त्यांच्यावर झालेले जे काही समस्या असेल त्या समस्याचं निराकरण करण्यास हे लोकप्रतिनिधी हे अपयशी ठरले. त्या अनुषंगानं एक भविष्यामध्ये 2024मध्ये SC ST मागासवर्गीयाचं बहुजनाचं चांगलं मतदानसुद्धा एक मी एक स्वतः एक मागासवर्गीय म्हणून मला पडू शकते अशी मला आशा आहे.
महाविकास तर्फे ताशेर ओढत आहे महायुतीवर की ही जी योजना जे ते राबवत आहे म्हटलं ते योजना एक फसवणूक आहे आणि आमिष देत आहे लोकांना, ते हे असं त्यांची एक ही चाल आहे असं ते बोलतात, त्यावर आपण काय बोलणार?
नाही, हे सत्य परिस्थिती आहे. ही जी योजना आहे आता या योजनाला आपल्याला मुदतवाढ म्हणून 31 ऑगस्टपर्यंत दिली आहे. बहुतांश आपल्या या 2024च्या निवडणूक हे म्हणजे 31 ऑगस्टच्या पहिलंच आचारसंहिता लागण्याचे संकेत हे विधानसभा आपले जे नेते मंडळी एकूण मिळालेले आहे. आणि जर 31 ऑगस्टपर्यंत जर या योजनाला जे आपले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो, आता हे जे पूर्ण लॉलीपॉप देण्याचा हे पूर्ण महायुतीचं संपूर्ण हे षडयंत्र चालू आहे. म्हणजे महिलांचे मतदान कसे आणि ओढण्याचे या पद्धतीनं यांचा हे संपूर्ण हे आपला प्रक्रिया चालू आहे. परंतु ही जी प्रक्रिया चालू राबवत असताना खरोखर 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिली असताना त्याच्यानं आचारसंहितेमध्ये या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही आणि नंतर मग सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लागणार आहे आपल्या विधानसभेच्या निवडणुका. जर यांचं जर सरकार आलं तर ठीक, नाही तर मग आम्ही काय आहे, तुम्ही आम्हाला मतदान दिलं नाही अशा प्रकारे विविध प्रश्न करून त्यांनी या योजना काही म्हणजे भविष्यामध्ये कोणत्या महिलांना किंवा कोणत्या याच्यामध्ये सक्सेस होणार नाही असे तर मला वाटते. सर्वप्रथम महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या स्थानिक लेवलवर स्थानिक लोकांना बेरोजगारीचा प्रश्न हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण कंपनी आल्यानंतर हे जे संपूर्ण जे लोकप्रतिनिधी निवडून आले हे संपूर्ण आपले फक्त एक स्वतःचा स्वार्थ म्हणून साठीलाठी साधून बेरोजगाराचा प्रश्न सोडवण्यासमध्ये संपूर्ण अपयशी ठरलेला आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न असो, आज पूर्ण बी बियाण्याचे संपूर्ण रेट हे दुगणे तिगणे होऊन गेले, महिलांचे आपल्या रोजा दुगणे होऊन गेला, कास्तकार पूर्ण मरूनच राहिला, परंतु यांना संपूर्ण या लोकप्रतिनिधींना जाग येऊन राहिलेली नाही. सर्वप्रथम मी बेरोजगारीला प्राधान्य देईन. नंतर सुशिक्षित बेरोजगारांना ज्या पद्धतीनं ज्या आपल्या या क्षेत्रातल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यामध्ये कशा पद्धतीने त्यांना नोकऱ्या मिळतील त्या पद्धतीनं मी आपला प्रयत्न करेल.